विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक मिलिंद पाडेवार आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे PhD fellowship संदर्भातला किंवा PhD अर्थसहाय्य योजनेसंदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी संशोधन करतात, जे विद्यार्थी PhD करतात, तर अशा विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी किंवा आर्थिक मदत करण्यासाठी वेगवेगळ्या संस्था कार्यरत आहेत. फॉर एक्झाम्पल, जे विद्यार्थी SC कॅटेगरीमधून बिलॉंग करतात तर अशा विद्यार्थ्यांना बार्टी ही संस्था आहे. जे विद्यार्थी मराठा, कुणबी, कुणबी मराठा या प्रवर्गातून येतात यांसाठी Chhatrapati Shahu Maharaj research training institute म्हणजे सारथी ही संस्था आहे. जे विद्यार्थी OBC, NT, NTD, NTC या प्रवर्गातून येतात अशा विद्यार्थ्यांसाठी महाज्योती ही संस्था आहे. आणि जे विद्यार्थी आदिवासी प्रवर्गातून येतात तर या विद्यार्थ्यांसाठी PhDच्या फेलोशिपसाठी किंवा अर्थसहाय्य करण्यासाठी TRTI ही संस्था कार्यरत आहे. मित्रांनो, त्याच धर्तीवर ज्या विद्यार्थ्यांना ह्या योजनेच्या माध्यमातून फेलोशिप मिळाली नाही किंवा अर्थसहाय्य मिळालं नाही तर अशा विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी जी योजना सुरू करण्यात आली आहे JRD Tata गुणवंत संशोधक विद्यार्थी शिष्यवृत्ती योजना. तर मित्रांनो, ह्या योजनेबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ही योजना नेमकी काय आहे, कोणासाठी आहे, कोण इलिजिबल आहे, कोण फॉर्म भरू शकतो, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, किती तारखेपर्यंत भरायचा आहे, फेलोशिप किंवा शिष्यवृत्ती किती मिळणार आहे, या सर्वांविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढीस यावी किंवा त्यांना संशोधनासाठी प्रेरणा मिळावी, त्याच पद्धतीने पैशाविना किंवा आर्थिक अडचणीमुळे कोणाची PhD थांबता कामा नये याच्यासाठी ही योजना जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, गेल्या वर्षीपासून ह्या योजनेचं नाव बदलण्यात आलेलं आहे आणि आता ह्या योजनेचं नाव आहे भारतरत्न JRD Tata अर्थसहाय्य योजना. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोण इलिजिबल आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहे, तर बघा, ज्या विद्यार्थ्यांचं PhDसाठी रजिस्ट्रेशन झालेलं आहे सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या विविध शाखांमध्ये किंवा विविध डिपार्टमेंटमध्ये किंवा pune विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या संशोधन केंद्रामध्ये, तर यासाठी जे विद्यार्थी रजिस्टर्ड आहेत तर हे विद्यार्थी या योजनेसाठी इलिजिबल आहेत किंवा ते फॉर्म भरू शकणार आहेत. त्याच्यामध्ये टाइम स्पॅन दिला आहे की ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे 31 ऑगस्ट 2021 ते एप्रिल 2025च्या दरम्यान झालेलं आहे, तर अशा या टाइम स्पॅनमधले विद्यार्थी जे आहेत ते अर्ज करू शकणार आहेत. तर मित्रांनो, ज्यांचं ॲडमिशन 31 ऑगस्ट 2021 ते 31 ऑगस्ट 2021 ते एप्रिल 2025च्या दरम्यान झालेलं आहे, तर ते विद्यार्थी इलिजिबल आहे, ते फॉर्म भरू शकणार आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये 100 विद्यार्थ्यांना जे आहे हे फेलोशिप किंवा शिष्यवृत्ती देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन विद्यापीठाच्या विविध डिपार्टमेंटमध्ये झालेलं आहे अशा 100 विद्यार्थ्यांना हे शिष्यवृत्ती योजना दिली जाणार आहे. आणि इतर जे संलग्नित महाविद्यालय आहे किंवा संलग्नित रिसर्च सेंटर आहे तर अशा प्रत्येक रिसर्च सेंटरमधून मॅक्झिमम 2-2 विद्यार्थ्यांना हे अर्थसहाय्य जे आहे किंवा फेलोशिप जी आहे ती दिली जाणार आहे, शिष्यवृत्ती जी आहे ती दिली जाणार आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत तुम्हाला ही शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. याच्यामध्ये आर्थिक सहाय्य जे असणार आहे ही 8,000 रुपये पर मंथ ही फेलोशिप तुम्हाला दिली जाणार आहे. तर तुम्ही विचार करा की 3 वर्षांचे पैसे किती होत आहेत, म्हणजे बघा 96,000 जे आहे हे एका वर्षाला तुम्हाला फेलोशिप किंवा शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर अशी 3 वर्षापर्यंत तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळणार आहे. मित्रांनो, कागदपत्रे तुम्हाला काय लागणार आहे तर बघा, विद्यार्थ्यांनी फॉर्म नंबर 16 किंवा प्राप्तिकर इन्कम टॅक्स जे आहे ते भरल्याची पावती असली पाहिजे, म्हणजे पॅरेंट्सचे वगैरे. त्याच्यानंतर 2.5 लाखाच्या आत उत्पन्न जे आहे त्याचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. ओके, आता त्याच्यामध्ये काही रूल्स रेग्युलेशन पण विद्यापीठाने दिलेले आहे किंवा या योजनेच्या माध्यमातून दिलेलं आहे. तर बघा, अर्धवट PhD सोडून दिली किंवा तुम्ही पूर्ण वेळ कुठेतरी जॉब करताय किंवा अर्धा वेळ कुठेतरी नोकरी करताय तर असं याच्यामध्ये चालणार नाही. तुम्हाला PhDसाठी ही fellowship दिली आहे, संशोधनासाठी दिली आहे, तर त्याचा वापर जो आहे तो त्याच्याच कामासाठी झाला पाहिजे, म्हणजे संशोधनासाठीच झाला पाहिजे. अन्य कुठल्याही शिष्यवृत्तीचा लाभ तुम्ही घेतलेला नसावा असं एक त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर PhD चालू असताना दुसऱ्या कुठल्या अभ्यासक्रमाला तुमचं रजिस्ट्रेशन किंवा तुम्ही एनरोल तिथे नसावे असं एक त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 75% बायोमॅट्रिक अटेंडन्स जे आहे त्याचं डॉक्युमेंटसुद्धा ते घेतलं जाणार आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ती फेलोशिप लागू केली जाणार आहे. मित्रांनो, PhD नोंदणीपासून तुमची जी काही उपस्थिती आहे, उपस्थिती प्रमाणपत्रसुद्धा मागवलं जाणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला ही जी स्कॉलरशिप आहे किंवा शिष्यवृत्ती जी आहे ती दिली जाणार आहे. दर महिन्याने तुम्हाला प्रोग्रेस रिपोर्टसुद्धा प्रेझेंट करावा लागणार आहे. त्या बेसवरच तुमचं प्रोग्रेस काय आहे त्या हिशोबाने पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी अशी कंटिन्युटी वाढवता येईल, म्हणजे डेट एक्सटेंड करून तुम्हाला दरवर्षी जी आहे स्कॉलरशिप मिळणार आहे. आता अर्ज कसा करायचा आहे तेही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या अंतर्गत विद्यापीठाच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा एखाद्या रिसर्च सेंटरमध्ये तुमचं ॲडमिशन झालेलं असेल तर तुम्हाला PhD tracking सिस्टीमवर तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं असतं. तर तुम्हाला सिम्पली PhD registration किंवा PhD tracking सिस्टीमला जायचं आहे, लॉग इन ID password टाकून, आणि त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली अप्लायचं ऑप्शन येणार आहे, त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि ज्या बेसिक काही इन्फॉर्मेशन ते मागतात तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. ती इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्ही त्या स्कीमला किंवा त्या योजनेला इलिजिबल होऊन जातात किंवा तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी झालेलं असतं. आता बघा, दर महिन्याला 8,000 रुपये ही तुम्हाला शिष्यवृत्ती दिली जाणार आहे, म्हणजे दरवर्षी 96,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, की फेलोशिप सुरू असताना आपल्या संशोधनाशी निगडीत तुम्हाला सेमिनारमध्ये किंवा वर्कशॉपमध्ये पार्टिसिपेशन द्यायचं आहे, त्याच्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला 2 आर्टिकलसुद्धा पब्लिश करायचं आहे या टाईम स्पॅनमध्ये. ओके, त्याच्यानंतर तुम्ही कुठेही नोकरी करत नाहीत याचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जमा करायचं आहे. आता ऑनलाईन अर्ज आणि PhDचा प्रस्ताव जो आहे हे तुम्हाला विद्यापीठाने जी कमिटी गठीत केली जाणार आहे त्या कमिटीच्या थ्रू तुमचं निवड केली जाणार आहे. सगळे तुमचे डॉक्युमेंट बघितले जातील, तुम्ही कुठे नोकरी केली जात नाही याचं सर्व शाश्वती त्यांना मिळाल्यानंतर ते तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. तुम्हाला हे डॉक्युमेंट विद्यापीठामध्ये पाठवायचे आहे. अर्जाची प्रिंट, डॉक्युमेंट, त्याच्यानंतर गाईड आणि विभाग प्रमुख जे असतील किंवा डायरेक्टर जे असतील त्यांच्या शिफारसीनुसार तुमचं ॲप्लिकेशन जे आहे हे पुढे पाठवलं जाणार आहे आणि त्या पद्धतीने तुमची निवड जी आहे ती त्या कमिटीमार्फत होणार आहे. आता डॉक्युमेंट काय काय लागणार आहे तर बघा, मास्टर डिग्रीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, म्हणजे प्रमाण जे मार्कशीट म्हणतो आपण, मार्कशीट लागेल, कन्व्होकेशन सर्टिफिकेट लागणार आहे, त्याच्यानंतर PhDचं ॲडमिशन झाल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे, हमीपत्र लागणार आहे की तुम्ही कुठलीही फेलोशिप किंवा स्कॉलरशिप घेत नाही आहेत तर ते एक प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर एक प्रपोजल लागणार आहे की तुम्ही PhDचं जे प्रपोजल तयार केलं होतं ते प्रपोजल तुम्हाला द्यायचं आहे आणि ॲप्लिकेशन म्हणजे तुम्ही ऑनलाईन जो फॉर्म भरला आहे त्याची प्रिंट, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला विद्यापीठाच्या त्या PhD सेक्शनला जमा करायचे आहे. मग त्या पद्धतीने तुमची जी निवड आहे ती केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सिम्पल जे ॲडमिशन प्रोसेस जी आहे याची फेलोशिपसाठी किंवा शिष्यवृत्तीसाठी तर ती तुम्हाला करता येणार आहे तुमच्या लॉग इनवर जाऊन. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आर्थिक चणचण आहे किंवा पैशांचा तुटवडा निर्माण होतो संशोधन करण्यासाठी, तर त्या विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचं गोल्डन अपॉर्च्युनिटी जी आहे ती आपल्याला म्हणता येणार आहे. याच्यामध्ये मान्य आहे की बार्टी, सारथी, महाज्योती किंवा इतर TRTI यांच्या तुलनेत ही फेलोशिपची रक्कम किंवा शिष्यवृत्तीची रक्कम फारच कमी आहे, परंतु तुम्हाला आर्थिक सहाय्य देण्याचा प्रयत्न जे आहे ते JRD Tata संशोधक शिष्यवृत्ती योजना जी आहे तर ह्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.